आता व्हिडिओ करायचं कारण म्हणजे घराची सावलीपर्यंत तेव्हा त्या जुन्या घरापर्यंत होती, नवीन घराची सावली बा नवीन घर आहे त्याची सावली पा कुठपर्यंत आली आहे. असं म्हणजे व्हिडिओ काढायचं कारण म्हणजे जशी घराची सावली पुढं जाती तशी आपली पण सावली पुढं जाते. कारण की आपण म्हणतो आपण कधी पुढं जाऊ, आपण कधी पुढं जाऊ, जातो, पण देवापाशी दम असतो पण आपल्यापाशी दम नसतो. कारण की आपल्याला असं वाटतं आज आपण आजच पुढं गेलो पाहिजे, पण आज नाही जाऊ शकतो. बा झाडाची सावलीसुद्धा हळूहळू हळूहळू पुढं जाते, तसे आपण पण हळूहळू पुढं जातो. कारण की आपल्याला पुढं जायला फक्त थोडा आणि थोडा वेळ लागतो. पुढं गेलो का मग आपल्याला कळतं खरंच आपल्याला वेळ होता. देवाजवळ वेळ असतो पण आपल्याजवळ वेळ नसतो. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.